नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बाजारात भरपूर असे कॉर्न आलेले आहेत. तर ह्याच कॉर्नपासून आपण कॉर्न टिक्की किंवा corn cutlet अगदी झटपट कसे बनवायचे ते बघणार आहोत. अजूनही या चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा आणि अशाच चमचमीत रेसिपींसाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता सर्वात पहिल्यांदा इथे मी कॉर्नचे दाणे काढून घेतलेले आहेत. हिरवी मिरची, लसूण आणि आलंही घेतलेलं आहे. तर आता इथे मी 2 कॉर्न घेतलेले आहेत. तर त्या कॉर्नचे दाणे आपण मिक्सरमध्ये जाडसर असे मिक्सर चालू बंद करत वाटून घ्यायचे आहेत. तर प्रत्येक वेळी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडे थोडे लसूण, थोडे मिरची, आलं आणि जिरंही घालायचं आहे. आता हे मिक्सरला आपण जाडसर वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक वाटलं म्हणजे त्याला खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे मिक्सर चालू बंद करत आपल्याला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर आता पहिल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटून घेतलेलं आहे. तसंच आता उरलेले कॉर्नही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. उरलेले सर्व कॉर्न, मिरची, लसूण आणि आलंही इथे घालून घ्यायचं आहे. एकूण सर्व 2 कॉर्नसाठी मी इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 4 मिरच्या घातलेल्या होत्या. प्रत्येक वेळी असं जिरं, लसूण, मिरची घातलं म्हणजे ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित मिक्स होतं. आता दुसरी बॅचही आपली वाटून झालेली आहे. एका बाउलमध्ये ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता डाळीचं पीठ घालायचं आहे. इथे मी 3 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि 4 मोठे चमचे, मोठे चमचे म्हणजे आपण पोह्यांचे जे चमचे असतात त्या चमच्याने मी 4 चमचे फुल भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. हळद, मिरची पावडर लहान 1 चमचा घातलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची घातली आहे त्यामुळे थोडीच लाल मिरची पावडर घातली मी इथे. मीठ तुमच्या अंदाजानुसार घालून घ्यायचं आहे. 1 चमचा धने पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या कॉर्नला पाणी सुटतं त्याच्यामुळे आपण लागल्यास पुन्हा एक वेळा तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता थोडी कन्सिस्टन्सी पातळच वाटते तर इथे लिंबाचा रसही घालून घेते मी. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्याने ते बॅटर थोडंसं अजूनच पातळ वाटते. तर मी इथे आणखीन एखादी चमचा तांदळाचं पीठ घालून घेणार आहे.
तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कन्सिस्टन्सी बघून तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करू शकता. पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं हे टिक्कीचं बॅटर तयार आहे. इथे आपल्याला बिलकुलही हाताने टिक्की करायची नाही, हात भरवायची बिलकुलही गरज नाही. आता तव्यावर तेल तापत ठेवायचं आहे. तव्यावर तेल तापतंय तोपर्यंत आपण इथे चीज किसून घेऊयात. मुलांना चीज घातलं म्हणजे ते पदार्थ खूपच आवडतात, त्यामुळे मी इथे चीज किसून घेत आहे. चीज न किसता तुम्ही थोडे थोडे तुकडे चीजचे घातले तरीही चालतील. आता इथे तव्यावर तेल टाकून घेतलं आहे. तवा छान गरम झाला आहे. त्याच्यानंतर हे तेल सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं तव्यावर पसरवून घेते. नंतर चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला इथे टिक्की हे सोडायचे आहे किंवा तुम्ही फ्रिटर्सही म्हणू शकता. आता थोडंसं टिक्कीचं बॅटर आपण ह्याच्यावर घातल्यानंतर वरून चीज घालायचं आहे आणि पुन्हा आपण त्या कॉर्नच्या बॅटरने त्या चीजला झाकून टाकायचं आहे. अशाच प्रकारे दुसरी टिक्कीही आपण करून घेऊयात. मुलांच्या आवडीनुसार चीजही तुम्ही कमी जास्त घालू शकता. जास्त चीज आवडत असेल तर जास्त चीज घातलं तरीही छान लागतं. चीज किसून न घेता तुम्ही चीज क्यूब्स घातले तरीही चालतील. छोटे छोटे चीजचे तुकडे करून घ्यायचे आणि तो एक एक तुकडा ठेवला तरीही चालेल. अगदी झटपट होणारी अशी ही टिक्की आहे आणि टिफिनला दिलं म्हणजे मुलं अगदी आवडीने खातील. तसेच छोट्याशा भुकेसाठी 4-5 वाजता जरी हे मुलांना करून दिलं तरीही खूपच छान आहे आणि पोटभरीचा असा नाष्टा आहे. तर इथे आपल्या पहिल्या दोन टिक्क्या एका बाजूने छानशा खरपूस भाजून झालेल्या आहेत. तर आता इथे अशाच प्रकारे बाकी टिक्क्याही आपण करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असेल तर डीप फ्राय करू शकता. हेच बॅटर वापरून तुम्ही ह्याचे पकोडेही करू शकता. अशाच प्रकारे आपण सगळ्या बाजूने shallow fry करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस झाल्यावर आपण हे काढून घ्यायचे आहेत. तेलाची आवश्यकता वाटल्यास दुसऱ्या बाजूने थोडं थोडं तेल सोडायचं आहे. चला तर मग हे आपले टिक्के तयार होत आहेत तोपर्यंत आपण इथे एक डीप तयार करून घेऊयात. एका बाउलमध्ये मी मेयोनीज घेतला आहे. हे गार्लिक मेयोनीज आहे. त्याच्यामध्ये थोडासा सॉस घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनोही मिक्स करणार आहोत. अप्रतिम असं हे डीप तयार होतं.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे टिक्कीबरोबर खाण्यासाठी हे डीप इथे आपलं तयार आहे. आता टिक्की ही इथे सर्व केलेली आहे. टिक्कीबरोबर हे डीप खूपच सुंदर लागतं, तर हे डीपही तुम्ही करून बघा. चला तर मग या पावसाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम अशी ही कॉर्न टिक्की झटपट होणारी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. आता इथे मी एक टिक्की तुम्हाला कट करून दाखवते. आतून अगदी सॉफ्ट आणि व्यवस्थित शिजलेले आहे. चीजही मेल्ट झालेला आहे. एकदम क्रिस्पी असे हे कटलेट इथे तयार झालेले आहेत. डीपही खूप टेस्टी झाले. धन्यवाद.